yawal येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीमध्ये प्रचंड घोळ असल्याची तक्रार भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भाचे निवेदन नगर परिषदेमध्ये रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता देण्यात आले. तसेच राज्य निवडणूक आयोगाकडे देखील याबाबत तक्रार करण्यात आली आहे व प्रारूप मतदार यादी रद्द करून नवीन मतदार यादी पुन्हा प्रसिद्ध करण्यात यावी अशी मागणी आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. yawal येथील नगर परिषदेमध्ये रविवारी भाजपचे माजी तालुकाध्यक्ष उमेश पेगळे, शहराध्यक्ष राहुल बारी यांच्या नेतृत्वात कक्ष अधीक्षक विशाल काळे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात चुका झालेल्या आहेत व प्रचंड घोळ झाला आहे. सदर प्रारूप मतदार यादी रद्द करून नव्याने प्रारूप यादी प्रसिद्ध करण्याची त्यांची मागणी आहे. कारण प्रारूप मतदार यादीमध्ये विधानसभेच्या यादीनुसार नऊशे शेहेचाळीस मतदार कमी आहे, तरीही प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच मतदार वार्ड निहाय विभागणीमध्ये प्रभाग क्रमांक सातमध्ये एकूण व प्रभाग क्रमांक दोनमध्ये एकूण विभागलेल्या मतदारांची संख्यांमध्ये प्रचंड तफावत आहे. यामध्ये मतदारांचे नाव नसणे, एकाच मतदाराचे तीन वेळा नाव असणे असा प्रकार मतदार यादीत झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्याचप्रमाणे नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये yawal शहरातील मतदारसंख्या तेहतीस हजार एक्केचाळीस होती, तर आता प्रभाग निहाय जी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध आहे त्यामध्ये बत्तीस हजार पंच्याण्णव इतकीच संख्या आहे व एकूण नऊशे शेहेचाळीस नावे कमी कशी झाली असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. त्याचप्रमाणे अनेक चुका या ठिकाणी झाल्या असून नव्याने प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात यावी व आता प्रसिद्ध यादी ही रद्द करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी भाजपचे भरत पाटील, ज्ञानेश्वर तायडे, नंदाताई महाजन, कोमल तळेले तसेच डॉक्टर विवेक अडकमोलसह आदींची उपस्थिती होती. yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे.
आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
आज yawal नगरपालिकेमध्ये जे यादी प्रसिद्ध झालेली आहे दोन हजार मतदार प्रारूप यादी, तिच्यामध्ये बरेचशा चुका झालेल्या आहेत. तरी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देत आहे की जे काही चुका झालेल्या आहेत त्या सुधारून किंवा मग जे यादी प्रारूप प्रसिद्ध झालेली आहे ती यादी रद्द करून पुनश्च नवी यादी प्रसिद्ध करावी असं आम्ही निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या यांना निवेदन देत आहे. तुमचं बोला, तुमचं
आमच्या वार्डातले वार्ड नंबर दहा मधले सत्याहत्तर नावं यादीतून गायब झालेले आहे. ते या यादीमध्ये परत यावे याकरिता मी निवेदन देत आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.